4 दिवसांपासून सातारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे यांच्या घरावर आयकर विभागाची धाड पडली, त्यांची जी प्रक्रिया चालू आहे, तर काही कार्यकर्ते किंवा सोशल मीडियावर असंही जाते की आपण म्हणजे राजकीय द्वेषापोटी आमदार बदलल्यानंतर हे सुरू झाले, त्याबाबत आपण काय सांगाल?
त्याच्यामध्ये माझ्या आमदारांनी वक्तव्य केलं होतं की राजकीय आकसापोटी ही कारवाई झाली. आमचं नेतृत्व, तालुक्याचं जे नेतृत्व आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर, ते कधीच पहिल्यापासून आजपर्यंत त्यांनी कधीच अशी कारवाई किंवा असं व्यक्तिदोषावरती काम करण्याचं कधीच काम केलेलं नाही. कारण जी कारवाई त्यांच्यावर झाली ती कारवाई माझ्या भावावर पण अगोदर या मागच्या महिन्यामध्ये 15-20 दिवसापूर्वी झाली, त्यांना सुद्धा 4 कोटी रुपये दंड आला. पण आम्ही त्याचं कधी भांडवल केलं नाही. पण आम्ही कुठं लोक गोळा केली नाही तालुक्यातले, त्यांना सांगत बसलो नाही की असं असं झालं, राजकारण आता बदललं, राजकारणासाठी आता त्याच्यावर ती राजकारणाचा भाग म्हणून ती कारवाई झाली, ते आम्ही कधी सांगत बसलो नाही. जे आहे इन्कम टॅक्स अधिकारी असतील, इन्कम टॅक्सचा जो विभाग असेल तो काय जो चुका असेल त्या चुकीवरती काम करत असतो आणि त्याच्यामुळं त्याचं भांडवल राजकारणासाठी करणं काही योग्य नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं वक्तव्य चालू आहे, लोकांना भावनिक करायचं काम चालू आहे, तर माझ्या तालुक्यातल्या नेत्यांना, माझ्या आमदारांना एवढंच सांगणं आहे की आपण भावनिक काय करू नका. जी काय कारवाई होईल, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, कशासाठी लोकांना तुम्ही जाणून बुजून आमच्या नेतृत्वाचं नाव तुम्ही खराब करायचं काम चालू आहे. खासदार साहेबांनी कारवाई केली, त्यांनीच हे केलंय, इलेक्शनला असं झालं, ते हे झालं, ते झालं, असा विषय काढून मग लोकांना भावनिक करायचं, तर हे त्यांनी सोडून द्यावं. त्यांनी पराभव झालाय तो मोठ्या मनाने स्वीकारावा आणि मग त्या प्रवेश कुठं करायला गेले म्हणून, प्रवेश होऊ नये म्हणून खासदारांनी अशा पद्धतीची कारवाई केली असं बी सांगण्यात आलं. तर तसं काही नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनी तो निर्णय वारंवार आपल्याला सगळ्यांना सांगितलेला आहे. तालुक्यामध्ये काम करत असताना तालुक्याचे आमचे नेते असतील, स्वरूपराजे खर्डेकर असतील, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर असतील, आमचे जिल्ह्याचे मंत्री मकरंद आबा पाटील साहेब असतील, नितीन काका असतील, ह्या तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही काम करणारी टीम सर्व आहे. चांगल्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आणि जे आमचं नेतृत्व निर्णय घेईल, कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. कारण त्यांनी आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे आमचे तटकरे साहेबांनी सुद्धा आता परवा मुलाखतीमध्ये व्यक्त केलं आहे की आम्ही या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना एकत्र करून कुणाला घ्यायचं आणि घ्यायचं नाही हे आम्ही ठरवणार आहे. त्याच्यामुळं कोण येणार कोण जाणार, आता मी प्रत्येक मिटिंगला असतो, कुणाशी काय बोलणं होतं होत नाही मला सगळं माहिती आहे.
एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल आपण चुकीचं म्हणजे त्यांना बोलणं बरोबर दिसत नाही. पण मला प्रत्यक्ष मी पाहणी करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की निश्चित अजितदादा पवार साहेब पार्टीचं ज्यांना पहिल्यांदा तिकीट डिक्लेअर करून अजितदादा साहेब पवार साहेबांनी त्यांनी ते स्वीकारलं नाही आणि दुसऱ्या पार्टीत गेले, ते त्यांना कसे स्वीकारतील? असं एवढं सोपं काम नाही. आणि जे आमच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, तालुक्यामध्ये करतो, राज्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असतो. पक्ष वाढवणं, संघटना वाढवणं हे आमचं बी माझंही काम आहे. मी त्या पद्धतीनं काम पण चालू केलं आहे. तालुक्यामध्ये पूर्वी कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बोर्ड लागला नव्हता, कार्यालय नव्हतं. तुम्ही 30 वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर कधीच त्या तालुक्यामध्ये असं भव्य कार्यालय नव्हतं. मी आता मोठं कार्यालय 1600 स्क्वेअर फूटमध्ये कार्यालय उभं करतोय. माझ्याबरोबर माझे तालुका अध्यक्ष स्वरूपराजे खर्डेकर साहेब आहेत. आम्ही दोघं मिळून तालुक्यामध्ये संघटना वाढवण्याचं निश्चितपणानं काम करतोय. संघटना चांगली वाढली जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुद्धा चांगल्या पद्धतीने तालुक्यात आपलं वजन निर्माण करेल. त्याचबरोबर आमचं भाजपचंही नेतृत्व आमच्याबरोबर आहे. राज्यामध्ये सरकार युतीचं सरकार आहे, चांगलं गतिमान सरकार आहे. विकास काम करत असताना तालुक्यामध्ये दोघांना आम्ही सगळे एकत्र, एकनाथजी शिंदे साहेबांची पार्टी असेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली रणजित नाईक निंबाळकर त्याच्यामध्ये काम करत असतील आणि मी अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो तालुक्यामध्ये. त्यामुळे विकास कामासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन तालुक्याचा कसा विकास होईल, तालुक्याचं कसं बदल होईल, आत्ताच दादांनी सांगितल्याप्रमाणे तालुक्यात वेगवेगळ्या योजना आपण मंजूर करून आणले, वेगवेगळे विकास कामं आपण मंजूर करून आणले. म्हणजे 10 आणि 14 म्हणजे 14-15 कोटी रुपये तर आता ह्या 2-3 दिवसात आम्हाला वर्क मंजुरी पण मिळाली. नंतर STचं काम आपण दादांनी सांगितल्याप्रमाणे ST बसचं सुद्धा काम लवकरात लवकर घेतो, नीरा देवघरचं काम लवकर कंप्लीट करतोय, लोंबलकवडीचं काम लवकर कंप्लीट करतोय, रेल्वेचे प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने चालू आहे. ते अशी विविध विकास कामं आपण चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम आपण ठरवलेलं आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय फक्त त्यांनी एवढंच लक्षात ठेवावं, आमच्या नेतृत्वाबद्दल दादांच्याबद्दल काही बोलू नये. जो काय निर्णय आणि असं त्यांचं नुकसान व्हावं ही आमची मुळीच भावना नाही. त्यांचे कागदपत्र, त्यांचा हिशोब सरकारबद्दल आम्हाला काय बघायची गरज नाही. त्यांचं नुकसान व्हावं ही आमची मुळीच भावना नाही. आम्हाला त्यांच्याबद्दल काय आकस असायचं काय कामच नाही. राजकारणामध्ये राजकारणाच्या पद्धतीनं करू. पर्सनल घरगुती विषयावरती आम्ही त्यांच्याशी कुठेही काय बोलणार नाही, आम्हाला काय बोलायचं नाही. त्यांनीही आमच्या नेतृत्वाबद्दल कुठं बोलू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे.